नमस्कार, मी वैद्य देवाशिष उमरजकर, सप्तशृंग आयुर्वेद चिकित्सालय बाणेर येथे मी प्रॅक्टिस करतो. त्याबरोबरच ध्रुवसंजीवन आयुर्वेद चिकित्सालय कोथरूड आणि भोरमध्ये सुद्धा मी प्रॅक्टिस करतो. सध्या मी टिळक आयुर्वेद महाविद्यालयामध्ये असिस्टंट प्रोफेसर या पदावरती नियुक्त आहे. सध्या या नवरात्री स्पेशल या सिरीजमध्ये मी आरोग्यदुर्गा ह्या सादर होणाऱ्या सिरीजमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. यामध्ये खरं तर ज्या नवरात्रीमधून होणाऱ्या ज्या जे जे दिवस आहेत त्या प्रत्येक दिवशी ज्या दुर्गेचं पूजन केलं जातं त्या दुर्गांचा वास ज्या आत्ताच्या सृष्टीमधल्या कोणत्या वनस्पतीमध्ये आहे हे सांगण्यासाठी मार्कंडेय पुराणामध्ये एक रेफरन्स आलेला आहे, ज्यामध्ये असं सांगितलं आहे की जी दुर्गा त्यावेळेला महिषासुराचा नाश करत होती ती अजूनही या सृष्टीमध्ये वेगवेगळ्या वनस्पतींच्या रूपामध्ये आपल्यामध्येच आहे. त्या जसं देवीने रक्तबीजाचा नाश केला होता की एखादा रक्ताचा थेंब जमिनीवर पडल्यानंतर ज्याच्यातून नवीन राक्षसाची पुन्हा पुन्हा निर्मिती होत होती त्याचा समूळ नाश या देवीने केला, त्या पद्धतीनेच आपला आयुर्वेद वेगवेगळ्या प्रकारे व्याधींचा समूळ कशा प्रकारे नाश करू शकतो आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ह्या दुर्गेच्या स्वरूपांचा आपण आपल्या औषधामध्ये कशा प्रकारे उपयोग करू शकतो किंवा आपल्या साध्या जीवनामध्ये आपण कशा प्रकारे त्याचा उपयोग करू शकतो हे सांगण्यासाठीच खरं तर ही सिरीज आहे.